हॅलो नमस्कार, मी सोनाली. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. तब्येतीमुळं एक दोन दिवस असे गॅप पडले, पण म्हणलं चला, भरपूर साऱ्या वाट बघतात. मला भरपूर मेल आले, व्हॉट्सअपला आलं, कारण आता बिझनेसमुळे नंबर असल्यामुळे व्हॉट्सअपला सुद्धा टाकलं. खूप साऱ्या जणांनी काळजी घेतली, आराम घे वगैरे. तर आता आहे व्यवस्थित. थोडासा आवाजातला फरक जाणवतो ना, जसं बघा ह्या सणासुदीमध्ये ना आपण वेगवेगळं काहीतरी खातो ना, तसंच आपण सगळं म्हणजे गोड असू दे, तेलकट असू दे, ऑइली असू दे, सगळं खाल्लेलं असतं आरबट चरबट, त्यामुळे ते सण झाला की बाहेर पडतं. बऱ्याच जणांचं नवरात्रीमध्ये सुद्धा बाहेर पडतं, बऱ्याच बायका आजारी पडतात. त्या सगळ्या गोष्टी असतात की सगळं जर आपण म्हणजे म्हणतात ना की खाणं पिणं झोपणं काम ह्या सगळ्या गोष्टीला जर आपण एक बॅलन्स ठेवला, पण सणासुदीत कोण बॅलन्स ठेवणार आहे? प्रत्येक बायकांचं असं असतं की अनबॅलन्स काम सुरू असतं सणासुदीचं. ते झालं म्हणून दोन दिवस छान सुट्टा टाकून फ्रेश झाले. आज म्हणलं चला, आज खूप साऱ्या जणी वाट बघतात, आता ते आपलं रुटीन शेअर करूया. खूप साऱ्या जणींना आवडतं. थोडंसं चेहऱ्यावर जाऊ नका, कारण का सुजलेला वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, ते मला जास्त काय झालं की सर्दी आणि ताप, सर्दी आणि ताप ह्या गोष्टीमुळे ना थोडंसं म्हणतात तापामुळे तुमचा चेहरा म्हणा, सगळ्या गोष्टी म्हणा, वीकपणा म्हणा, हे होतं. पण चालू आहे आता, व्यवस्थित केलंय असं. चला आता मी अभिषेकला वगैरे जाणार आहे, पुढची जी काही तयारी आहे ती करून घ्यायचं आहे, स्वयंपाक करायचा आहे, फुलं तोडायची आहे. तुम्ही सगळ्या गोष्टीला मिस केला, मग पिवळा ड्रेस, पिवळी साडी, तर तसं मी ही पिवळी साडी नेसलेली आहे. फक्त एवढंच आहे की ह्याच्यावरचा ब्लाऊज जो आहे तो मी शिवायला दिलता, पण झाला नाही शिवून, त्यामुळे मग मॅचिंग केलेला आहे. हा जो पदर आहे ना असाच आहे. मला भरपूर कमेंट येतात की ताई ऑर्डर करायची असेल तर कसं, इथं स्क्रीनवरती नंबर देते माझा, तिकडे व्हॉट्सअपला येऊन ह्या साडीसाठी तुम्ही ऑर्डर करू शकता, मागणी करू शकता. याच्या अजून व्हिडिओ तिकडे यायचा आहे. मी तिकडे पण गॅप टाकला होता, साड्यांना सुद्धा मी गॅप, ऑर्डरीला सगळ्या गोष्टीला गॅप टाकलेलं होतं, कारण तुमच्या थ्रू बऱ्याच गोष्टी शिकते ना, तसंच मी शिकलं की हेल्थ is wealth म्हणून तर मी फ्रेश झाले आणि नव्या ऊर्जाने आले. थोडंफार उन्नीस बीस आहे तब्येतीचं सोडा, पण ही जर साडी पाहिजे असेल तर तिकडे व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करा, मिळेल तुम्हाला.
परवा ना जेव्हा मी किट्टोचं ड्रॉइंग शेअर केलं, खूप साऱ्या जणींना आवडलं. आणि खरंच सांगते मी, म्हणजे अशा काही कला असतात ना की देव असा विचार करून देतो की काय, मला असं वाटतं प्रत्येकामध्ये. म्हणजे बघा, ऑलराऊंडर कोण नसतं, आपण म्हणायला नुसतं आहे ऑलराऊंडर. मला बरेच जण म्हणतात की ताई तू सगळं हे आहे, नाही तसं नाही, काही कमी माझ्यामध्ये खरंच आहेत. म्हणजे जसं की ड्रॉइंग मला जमत नाही, दुसरं हँडरायटिंग मला तेवढं प्रॉपर जमत, म्हणजे माझं हँडरायटिंग आहे ते मिडियम लोक असतात ना तसं आहे, पण त्यांचे हँडरायटिंग एकदम छान मस्त मोत्या म्हणजे मोत्यासारखी, मग रनिंग लिपी असू दे किंवा इतर कुठलीही लिपी असू दे.
हे आहे अगारोचं nail drill and polish primer. हा एट इन वन मॅनिक्युअर आणि पेडिक्युअर किट आहे. सोबतच यात आहे पाच गुणा स्पीड मोड्स आणि तीन तास याचा रन टाईम आहे आणि वन इयर वॉरंटी आहे. या किटमध्ये ना आठ ड्रिल बीट येतात. सगळ्यात पहिलं आहे म्हणजे मेन युनिट. वरचं जे बटन आहे ते एल ई डी लाईटसाठी आहे. सगळ्यात खाली ऑन आणि ऑफ बटन आहे. वर प्रेस केलं की क्लॉकवाईज डिव्हाइस फिरतं आणि खाली केलं की अँटी क्लॉकवाईज फिरतं. तर हे आहेत याच्यामध्ये पाच modes: baby, adult, medium, fast, strong. याला ना खाली चार्जिंगची सोय आहे. ज्यावेळेला तुम्ही चार्जिंग करते ते इंडिकेट करतं. तर चला, याच्यासोबत अजून काय आहे तर एक म्हणजे डस्ट कलेक्टरसुद्धा आहे. हे बीट ना फक्त अटॅच करायचं आहे आणि जो शिल्ड आहे तो अटॅच करायचा आहे. आणखी एक फायदा म्हणजे हे लो नॉईज आहे आणि हे जर चार तास चार्जिंग केलं तर तुम्ही तीन तास याचा आरामात वापर करू शकता. पहिल्या ड्रिलचं नाव आहे सिलेंड्रिकल मायलिंग कटर, जे क्युटिकल्स रिमूव्ह करतं, नेल्सना स्मूथ करतं. आणि दुसरं जे आहे ते लाँग कोन बीट, ज्याने नेल्सचे साईड वॉल क्लीन करतात. तिसरं आहे निडल बीट, ज्याने नेल्सना शेप देता येतो. चौथा बीट जो आहे तो आहे बॅरल बीट, ज्याच्या हेल्पने नेल्सच्या सरफेसला पॉलिश करता येतं. महत्त्वाची गोष्ट ही आहे की मशीन वापरताना ते जे आहे ते नेलवर जास्त फिरवत राहायचं नाही. पाचवा आहे फोल्डेड वूल बीट, जे नेल्सना जेंटली स्किन करतं आणि खूप लाईट बफ करतं. सहावा आहे सफायर कोन बीट, जे डेड स्किन रिमूव्ह करतं आणि नेल्सच्या सरफेस एरियाला क्लीन करतं. सोबतच नेल कट केल्यावर नेल्सना शेपसुद्धा खूप छान पद्धतीने देतं. आणि सातवा आहे सफायर कॅलस सँडर, हे खास करून पायांसाठी आहे, पायाची डेड स्किन जी आहे ते रिमूव्ह करण्यासाठी आहे. आणि आठवा आहे कोर्स डाईस बीट, जे नेल्सना शेप देण्यासाठी वापरलं जातं. असो, या प्रोडक्टची लिंक जी आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ज्यांना हवी आहे ते जरूर ऑर्डर करू शकता.
चला, आज खूप दिवसातून फुलं, बापरे केवढी फुलं लागले अनंत चापेला, केवढी फुलं हे, बापरे बापरे बापरे. त्या सणासुदीच्या ह्याच्या दोन तीन दिवसाच्या आजारपणामुळे मी वरती आलीच नाही. अशी मी जरा लवकर तोडली नसल्यामुळे अशी ही झाले ती.
हम्म.
मी आज तीन दिवसानंतर टेरेसला आले ताईनं फुलं न्यायला. अं, काय भानगड आहे हे, काय मला नवीनच दिसायला लागलंय का उगवलंय ते? ते असं वाळल्यागत का झालंय? पाणी नाही का ह्यांना? सगळी सुकले ते अजून सांगते मी.
झाले.
पाणी घाला. अरे काय भानगड हो, झाडांची जरा कळा गेल्यागत वाटायला लागले हो का ती बघा कोपऱ्यात झाड.
नाही, आता पानझडीचा हे आहे का?
नाही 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 काहीतरी फॉल्ट झालाय.
पानझडीचा हे आहे, पाणी कमी पडलं.
पडली ती हो.
हेच तेवढं. ए, कमळ कसलं आलं हे? आता याला शंभर टक्के फुल येणार ना?
ये ना ये ना.
आ आता येणार ना?
जेट जाळ झाली ना आता.
हा, वाव, माझीच नजर लागते फुलांना. हावरट लोकांची नाही जाणं, काहीतरी भयंकर घडले. झाडांनी पूर्ण जीव सोडल्यागत झाले जाणं.
हे पानगळतीचा हे दिवस आहे ते आता. पानगळती होती आता.
हो, धसकाच बसला की अहो झाडांची अवस्था बघून
हम्म. पानगळती आहे आता, याला शेंड उडवाय पाहिजे त्याचं.
बेकार वाटली अहो अवस्था बघून त्यांची.
कात्री घे, कात्री घे, कात्री घे.
आता हे घेऊन तरी काय करू होय? तोडली नाही ती, काय नाही ती बघा.
हम्म.
एक फुल.
आपण गुलकंद करू काय तयार घेऊन
काय गुलकंद करताय?
पुढच्या टायमाला.
लक्ष देऊन तोडावं लागणार. बघा ताईनो, तब्येत बरी नव्हती, दोन तीन दिवसात आली नाही. फुलं पण नाराज झाली. तो आमची कदर करत नाही म्हणली फुलं. फुलं असून काय उपयोग झाला नाही मला.
परवा जेव्हा पूजेला बसले तेव्हाचे आलेले प्रश्न त्याबद्दल थोडंसं बोलेन मी. कारण काय होतं ना की आपण त्या गोष्टीबद्दल नाही बोललो ना की असं वाटतं की यार म्हणजे ते चुकीचंच झालं का काय. तर एक म्हणजे त्या बसण्यासाठी कमेंट होत्या, डाव उजवं नवऱ्याच्या या साईडला बायको असावी, त्या साईडला बायको असावी. तुम्हाला एक सांगू, आम्ही काय आम्ही स्वतःहून बसलेलो नव्हतो. ते जे गुरुजी काका होते ना त्यांनीच आम्हाला बसवलेलं. मी पहिला त्यांना विचारलं कारण तुमच्याकडे माझंही कन्फ्युजन होतं. तर ते म्हणले नाही, मी जे सांगतो तसंच बसा. आणि मला तुमच्या ज्या कमेंट आलेल्या होत्या ना की ताई चुकीचं बसली, त्या ब्राह्मण काकाने सांगितलं नाही का, त्यांच्या सांगण्यावरून बसलेलं. आता मला माहीत नाही तुमच्याकडे असं का तसं का. मग ते एका ताईनं उत्तर दिलेलं होतं की अमुक गोष्टीला असं असतं तर अमुक गोष्टीला तसं असतं. तर असो, तो पण ज्यांनी काय कमेंट वाचले असतील त्यांचा तो गैरसमज दूर झाला असेल. पण हा एक प्रॉपर असं वाटतं की अरे हे मग एवढं देव देव देवधर्म कर.
मला अजून एक प्रश्न आलेला असा होता, तो बऱ्यापैकी हायलाईट पण केली बरं का बऱ्याच जणींनी कमेंट. आणि हो, कमेंट हायलाईट कर तू करते का म्हणतात, तर नाही. एखाद्या कमेंटला तुम्ही ना सहमत करून ज्यावेळेला लाईक देता ना त्यावेळेला ते हायलाईट होते आणि ती वरती शो होते. तसंच होते की तू नऊवारी नेसायला पाहिजे होती, अशा पूजेला नऊवारी बेस्ट वाटली असते. ते छान वाटलं, तुमची मतं तुम्ही मांडता, अगदी बरोबर आहे. कारण आपले पारंपरिक सण जे असतात, मराठमोळा लुक जो असतो तो नऊवारीशिवाय कुठेही नाही. पण शेवटी येतं ना की आवडीनिवडीचा प्रश्न. तसंच जर बघायला गेलं तर माझी आवड, मला नॉर्मल अशी साडी आवडते, जे पिन करून आपले रेग्युलर असते. मला वन साईडसुद्धा साडी जास्त आवडत नाही. हां, आता साड्यांचे काही मी व्हिडिओ शेअर करते त्याच्यामध्ये वन साईड टाकते, कारण ते वन साईडशिवाय तुम्हाला पूर्ण पदर दिसत नाही, साडीचा लुक कळून येत नाही, पिनामध्ये तेवढं दिसून येत नाही आहे. पण मला ते गोंधळ लागत होते, ते पदर सावरायचा का ते निरी आवरायची का काम करायचं. आणि आमचं तर काम असं धांगडधिंग्यात असतं, आम्हाला असं सॉफ्ट काम दमानं दमानं जमत नाही. एकदा काम हातात घेतले ना ते पूर्णच करायचं. मग ते मध्ये ते साडीचा गोंधळ नको, तर निरीचा नको ना काय नको. तर त्यामुळं ना मला आवडच अशी आहे की आहे रेग्युलर नॉर्मल साडी. मग नऊवारी मी कधीच घेऊ शकले असते, तर किट्टूला घेतली नाही त्याच वेळेला मी मला घेतली असती, पण ती मला आवडत नाही. बाकी तुमचं बरोबर आहे की अशा ह्याला आपले पारंपरिक लुक हे असावेत. आपल्या घराच्या पूजेच्या वेळेला पण कमेंट होते, सगळं छान केलं पण ताई तेवढं तू केलं नाही. तर त्या आवडीनिवडीमुळं वाटतं की जाऊ दे, जी साडी आवडते ना तसंच नेसावं, ज्यात कम्फर्टेबल असतं, आपल्याला काय आवडतं ते असावं. पण छान वाटतं कारण तुम्ही सुद्धा ह्या गोष्टी शेअर करता, ते काय वाईट नाही, छान चांगल्या गोष्टी शेअर करता. तुम्हाला पण वाटतं की कुठेतरी ते एक वेगळा एक लुक बघायला मिळेल किंवा ते असावं, यासाठी सुद्धा तुमच्या मनापासून आभारी. असो, देवपूजा झाली, सगळे अभिषेक झाले, जे काही आठवड्याचं होतं ना आपलं सगळं. मी जसं म्हटलं की मला गुरुवारच्या दिवसाशिवाय ही एवढी प्रॉपर जी पूजा आहे ती होतच नाही आहे. गुरुवारचा एकच दिवस असा असतो की ज्याच्यामध्ये मी कुठेही माझा वेळ वगैरे मी कुठल्याही गोष्टी बघत नाही, अगदी शांत चित्तेने जी काय असेल ती पूजा करते. मंगल कलश म्हटलं उद्या शुक्रवारी पूजावं, पण नको म्हटलं उद्या आपण कुंचन सेवा करूया, कारण एकाच दिवशी सगळ्या सेवा वगैरे ह्या सगळ्या गोष्टींपेक्षा ना मला वाटतं की स्टेपमध्ये करावं. आणि आता बघा म्हाळाचा महिना सुरू झालेला आहे, बऱ्याच घरांच्या ते असतं. मला कमेंट येतील की तुमच्या घरामध्ये नाही आहे का, तर नाही, अजून आम्हाला म्हणजे काहीही नाही आहे. करणारे करतात तिकडं, जे काय असेल त्यांच्या सासू सासऱ्यांचं चालू आहे तिकडं. अजून आपल्याकडे तर ती काही वेळ आलेली नाही की बाबा पितरांचं जेवण वगैरे. बाकी जेव्हा करायचं तेव्हा नक्कीच आपण ते करूया, त्यात काही प्रश्नच नाही आहे. पण कसं असतं ना की मला असं विचारलं जातं, सगळं करते मग हे का नाही करत, सगळं करते, दोन जागी नसतात करत, एकाने केलं तर तिकडंच ते करायचं असतं. असं नाही की ते पण करतं हे पण करतं, दोन जागी नसतं. इतर सगळं सण हे ते चालतं, पण ह्याला असं म्हटलं जातं. आता बाकी मला माहीत नाही कोणाच्यात कसं असेल, कोण समजा एका ह्याच्यात चार चार जण करत असतील ते पण त्याला पण काहीतरी असं म्हटलं जातं की बाबा तुम्ही जागा जमिनी त्यांच्या खात असाल ना, तर असं म्हटलं जातं की भलेही चार भावंड असू दे, पण तुम्ही सगळेजण त्यांची पूर्वजांची जर खात असाल किंवा सगळ्या गोष्टी असेल ना तर तुम्हाला क ते चौघांनी करायला लागतं. पण मुळात मी एक सांगू, माझ्याकडे एक धागा का दोरा पूर् पूर्वजांचा नाही ना, कुणाचाच नाही आहे धागा दोरा. आणि दुसरी गोष्ट मी याच्यावर सुद्धा विचारून घेतलं तर आम्ही आहे तोपर्यंत आम्ही ह्या गोष्टी करणार, आमच्या माघारी तुम्ही करा, मग तेव्हा करूया आपण. आज खूप प्रसन्नतेनं पूजा केली.
सणाच्या आधी साफसफाई, आवरावरी, त्याच्यानंतर सणाची घाई, त्याच्यानंतर पुन्हा ती ठेवण्याची घाई, पुन्हा आजारी, या सगळ्यामध्ये आज एवढं छान वाटलं मला पूजा करून, कारण मनसोक्त पूजा झाली. चला आता सणामध्ये भांडी इकडची तिकडं आणि तिकडची इकडं, कोणाकोणाची भांडी आलेली, काय काय होतं सगळं काढत होते, प्रत्येकाची नावं वाचायची. भांड्यांमध्ये नावं असणं गरजेचं आहे मला आता कळालं, कारण मी ना ते ताटं बघते, माझी ताटं सेम, ती पण ताटं सेम, मला काय कळेनच कुठल्या. शेवटी बारीक बारीक पुसट नावं जी होती ना वाचून वाचून भांडी ज्याची त्याची काढली, कारण शेजापाजारी सुद्धा बऱ्याच वेळेला देवाणघेवाण झालेली. ज्या मंडळामध्ये आम्ही गेलो तिकडे काही भांडी गेलेली होती, प्रसादाला इकडे तिकडे गेलेली, बदलून आलेली, ते पहिला काम करून टाकलं. कारण मला काही दुसऱ्याचं भांडं ठेवू वाटत नाही अजिबात. मी माझ्या घरात जर समजा एखाद्याचं भांडं जर दिसलं ना, मला कधी ते माघारी देईन होतं, पण ते नको वाटतं एखाद्याचं भांडं कुंडन. काही ठिकाणी असं आहे ना की दुसऱ्याची भांडी नेऊन नेऊन ठेवली जातात. मला हा अनुभव आहे बरं का. आता ह्या गोष्टी बऱ्याच जणांना पडतील न पडतील, भांडे घेऊन काय करायचं, बरं काही बायका देतच नाहीत बाबा, भांडीच तुमची देत नाहीत. तुम्ही चार वेळा जा नाही तर पाच वेळा विचारायला जा, देतच नाहीत भांडी. काय करायचं असतं ते तर काय स्वतःचं नसतं, पण ते ठेवलं जातं. असं छोट्या मोठ्या गोष्टीत आशा करणं किंवा हे म्हणजे ते म्हणतात ना की दुसऱ्याच्या गोष्टीत आपलं मन दाखवणं, ही गोष्ट चांगलीच नाही आहे. भांड्यांवरनं मला का आठवलं सांगते मी. आमच्या इथे एक म्हणजे आधीच्या घराकडे एक व्यक्ती होती, मी बघत होते तिथं शेजारचं वातावरण. तिचं जर भांडं कोणाच्यात असेल तर आणि त्यानं जर सांगितलं की आमच्याकडे भांडण आहे, ते काय करणार माहिती आहे, त्यांच्या घरात घुसून भांड्याखालनी ओपन करून अगदी प्रत्येक पातेलं बितेलं डब घातलेलं असं सरळ करून ते पहिला बघणार माझं भांडं आहे का. म्हणजे स्वतःच्या भांड्यासाठी सुद्धा एवढी लोकं ही असतात. आता साहजिक आहे ते स्वतःचं आहे असणारच आहे, पण तुम्हाला खरं सांगू, भांड्यांवर ते नावं टाका, नुसती नावं टाकू नका. तर त्या एक खूण असायची, आई आजी का करतो ते मला आता कळतंय. मी म्हणजे काय यांचा जीव भांड्यात असतो, काय हे असतं. पण ना प्रत्येक भांड्याला आहे ना एक तो कलर येतो बघा, कसला कलर असतो काय माहीत, त्याचा टिपका दिला जातो. का टिपका दिला जातो? कारण ते माझं भांडं आहे. एखादं जर म्हणलं की नाव नसेल हे माझंच आहे, तर त्या टिपक्यावरनं ओळखलं जातं. हा विषय म्हणजे आठवला म्हणून मी तुम्हाला शेअर केला, कारण माझा आज सकाळी अर्धा तास गेला लोकांची भांडी काढून देण्यात, अर्धा तास गेला. आणि माझी भांडी अजून कोणाकोणाची मी विचारलं सुद्धा नाही की माझी भांडी किती आहेत. अजून मी माझी भांडी पण बघितलेली नाही आहेत, अजून किती आहेत काय आहेत, निवांत ते बघणार आहे. असो, हे जी आमटी आहे तुम्ही म्हणसाल हे कसला ढबळढू पाण्यातली आमटी. आज दादाने स्पेशल सांगितलं होतं की केली तर अशीच कर, कारण सगळं मसालेदार पदार्थ हे ते हेवी खाऊन कंटाळा आलाय. थोडंसं जेवण आज बनवायला फक्त भाकरी, थोडा भात आणि एक पाण्यातली <laughs> आमटी एवढंच कर, त्याच्यावरतीच पोट भरेल. कारण तुम्ही जर सतत कंटिन्युअली एखादे पदार्थ खात असाल, जसं आता सणामध्ये खाता ना, तर ते गॅप टाकणं गरजेचं आहे. आपले सुद्धा आता पुढं नवरत्न येणार आहे, सगळ्या गोष्टी येणार आहेत, आपण सुद्धा ते एनर्जेटिक राहणं गरजेचं आहे. चला मी या व्हिडिओचा इथं एंड करते. आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.